राज्य सरकारने दुधाला पाच रुपये अनुदान जाहीर केलं असून ते अनुदान न देता दुधाला सरसकट चाळीस रुपये प्रति लिटर भाव द्यावा अशी मागणीचं निवेदन येवला तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार यांना देण्यात आलं असून मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा छावा क्रांती सेनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आज येवला मान तहसीलदारांना दूध उत्पादक यांच्या जे पाच रुपये अनुदान दिलं आहे राज्य सरकारने, ते पाच रुपये अनुदान नको आहे आम्हाला. आम्हाला प्रति लिटरला चाळीस रुपये भाव हवा आहे. कारण जर पंचवीस रुपये दुधाचे आज बा भाव आहे आणि ते जर तीस रुपयेप्रमाणे भेटणार आहे, ते दूध उत्पादक शेतकऱ्यांना ते पाच रुपये अनुदान भेटत नाही, ते प्लॅन्टवाल्यांना भेटतं आहे. त्यामुळं ते थेट आम्हाला कुठलंही अनुदान नको आहे, ते आम्हाला डायरेक्ट दुधाला पाच रुपये आपलं चाळीस रुपये प्रति लिटरला भाव हवा आहे. जर समजा जर येणाऱ्या नऊ तारखेपर्यंत जर आम्हाला श राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने जर ह्या दुधावरचं जर प्रति लिटरला चाळीस रुपये भाव जर नाही दिला तर आम्ही माननीय तहसीलदारांच्या दालनामध्ये नऊ तारखेपासून ठिय्या आंदोलन करणार आहे. जोपर्यंत प्रति लिटर चाळीस रुपये भाव जाहीर करत नाही राज्य सरकार आणि केंद्र सरकार, तोपर्यंत आम्ही तहसीलदाराच्या दालनातून हलणार नाही. आणि जे पा आता सध्याला केंद्र सरकारने दुधाची पावडर आयात केली ती कुठल्याही कारण असतात राज्यामध्ये किंवा देशामध्ये इतका दूध पडलेलं असतानाही तुम्ही दूध पावडर कशासाठी आयात केली, याचं कारण असं स्पष्ट होतं की राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्हीच्या संगनमताने सरकार हे शेतकऱ्यांच्या मानेवर डायरेक्ट थेट कुऱ्हाड घालतंय. अशाच पद्धतीचं राज्य आणि केंद्र सरकारचं धोरण दिसतंय. त्यामुळं जे दूध पावडर आयात केली त्याच्यासुद्धा आम्ही राज्य आणि केंद्र सरकारचा निषेध करतोय.